प्रसिद्ध इतिहासकार सुरेंद्रनाथ सेन यांचं एक वाक्य आहे, एका इतिहासकाराची किंमत केवढी तर तो सादर करतो त्या पुराव्यानेवढी. सध्या Chhatrapati Shivaji Maharaj आंचा इतिहास फार गुंतागुंतीचा झालाय. त्यातच महाराजांवर इतके सिनेमे निघत आहेत, त्यामुळे सिनेमामधलाच इतिहास खरा असा अंदाज सगळेच बांधून असतात. आता शिवरायांचा इतिहास जाणीवपूर्वक गुंतागुंतीचा करण्यात आला की अजून काही कारण आहे याबद्दल न बोललेलंच बरं. पण शिवरायांना आपापल्या विचारसरणीनुसार आणि सोयीनुसार दाखवण्याचा प्रयत्न अनेकदा काही लोक करत असतात. shivray कसे होते, काय होते हे सगळं इतिहासात दडलेलं आहे. फक्त आजची पिढी तो इतिहास वाचायचे कष्ट घेत नाही. हल्ली अजून एक गोष्ट मोठ्या प्रमाणात सांगितली जाते की शिवरायांच्या सैन्यात अनेक muslim सरदार होते. त्यांच्याकडे पठाणांची फौज होती. muslim सुफी बाबा त्यांचे गुरु होते. काही दिवसांपूर्वी युट्यूबर ध्रुव राठीचा एक व्हिडिओ आला होता, ज्यामध्ये शिवरायांच्या इतिहासावरून बराच गदारोळ माजला. अनेकांनी ध्रुव राठीने मांडलेल्या इतिहासावर टीका केली तर अनेकांनी त्याला समर्थन दिलं. त्यातच महाराष्ट्रातील काही संघटना शिवरायांच्या सैन्यात मोठ्या संख्येने muslim होते असं म्हणत असतात. आता प्रश्न येतो की खरंच शिवरायांच्या सैन्यात muslim होते का? तर याचं उत्तर आहे हो. पण या मुस्लिमांची संख्या किती होती, ते कोणकोणत्या पदावर होते, इतिहासात त्यांचं स्थान काय याबाबत मात्र फार कोणाला माहीत नसतं. आज या व्हिडिओच्या माध्यमातून शिवरायांच्या सैन्यातील मुस्लिमांचा इतिहास अगदी संदर्भासहित आपण जाणून घेऊया. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. शिवरायांचे पूर्वज हे वेरूळच्या भोसले घराण्याचे. याशिवाय काही ठिकाणी शिवरायांचे पूर्वज रजपूत होते असंही म्हटलं जातं. शहाजीराजेंनी सोळाशे छप्पनच्या एका पत्रात स्वतःला आम्ही तो रजपूत असं म्हणवून घेतलंय. यानंतर हेच भोसले घराणं शेकडो वर्ष आदिलशाही, निजामशाही आणि मुघलांच्या आधिपत्याखाली सरदार म्हणून राहिलं. पण परकीय आक्रमणकाऱ्यांसोबत राहून काम न करता आपलं स्वतंत्र राज्य उभारावं अशी संकल्पना Chhatrapati Shivaji Maharaj आंना सुचली आणि त्यांनी हिंदवी स्वराज्य उभारण्यासाठी शर्तीने प्रयत्न सुरू केले. शहाजीराजे यांचंही हेच धोरण होतं. शिवरायांच्या सुरुवातीच्या काळात वडील आदिलशाही जहागीरदार असल्यामुळेच त्यांनी स्वराज्य निर्माण करताना काही ठराविक मुस्लिमांना सोबत घेतलं होतं. आधी आपण त्यांच्या सैन्यातील muslim पुराव्यानिशीच जाणून घेऊया. शहाजीराजेंनी पुणे जहागिरीचं रक्षण करताना मदतनीस म्हणून काही muslim अधिकारी नेमलेले होते. आता हे muslim अधिकारी का नेमले? कारण ते त्यावेळी आदिलशाहीसाठी काम करत होते. यामध्ये एक म्हणजे जैना खान पीरजादे, जो पुणे परगण्याचा सर हवालदार होता. दुसरा म्हणजे सिद्धी अंबर बगदाद, हा पुणे परगण्याचा हवालदार होता. तिसरा बहिलीम खान, हा बारामती प्रांताचा हवालदार नेमला होता. यानंतर नाव येतं कासिम बे, हा पेठ शिवापूरचा हवालदार होता. तर आणखी एक नाव म्हणजे नूर खान बेग, जो पायदळाचा सरनोबत होता. त्याच्याकडे हजार स्वारांची जबाबदारी होती. ही सर्व नावं शहाजीराजे हयात असताना आणि शिवरायांच्या अगदी सुरुवातीच्या काळात ऐकायला मिळतात. पण ही सर्व आदिलशाहीतली माणसं होती असं म्हटलं तरी चूक ठरणार नाही. यातील कोणत्याही muslim अधिकाऱ्याचा शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत उल्लेख सुद्धा मिळत नाही. याचं कारण मात्र इतिहासात सापडत नाही. स्वराज्य उभारताना शिवरायांना विविध क्षेत्रात पारंगत असलेले व्यक्ती पाहिजे होते. त्यामुळे तांत्रिक कारणासाठी त्यांनी काही muslim अधिकारी नेमले होते. यामध्ये दर्या सारंग आणि दौलत खान हे दोन muslim अधिकारी होते. काही इतिहासकार दर्या सारंग हा muslim असल्याचंही नमूद करतात. या दोघांच्या व्यतिरिक्त काझी हैदर नावाचा एक पारसनीस म्हणजे वकील होता.
दर्या सारंग आणि त्यांच्या मुलाला स्वतः शिवरायांनी सोळाशे अठ्ठ्याहत्तर साली अटक केल्याची नोंद आहे. त्यानंतर दौलत खानचा शिवरायांच्या निधनानंतर आणि शंभूराजांच्या सुरुवातीच्या काळात म्हणजे सोळाशे ऐंशी दरम्यान शेवटचा उल्लेख आढळतो. तर काझी हैदर हा सोळाशे त्र्याऐंशी मध्ये औरंगजेबाला जाऊन मिळाला होता. औरंगजेबाने त्याचा नातू अजीमुश्शान याला शिकवण्यासाठी काझी हैदरला ठेवून घेतलं होतं. काझी हैदर हा दुभाषी सुद्धा होता. त्याला शिवरायांनी फक्त एकदा सोळाशे बहात्तर साली बहादूर खानाकडे वकील म्हणून पाठवलं होतं. यानंतर अजून तीन नावं सापडतात, ते म्हणजे नूर खान. हा केवळ एक सैनिक होता जो सोळाशे सत्तर साली महाराजांकडे आल्याचा उल्लेख मिळतो. याशिवाय सिद्धी हिलाल आणि त्याचा मुलगा सिद्धी या या किंवा सिद्धी वा वा. सिद्धी हिलाल हा खेळोजी भोसले यांचा कीर्तपुत्र होता. शिवरायांचे पणजोबा होते श्रीमंत बाबाजीराजे भोसले. त्यांचे दोन पुत्र होते, मालोजीराजे आणि विठोजीराजे. या विठोजीराजे यांचे चिरंजीव म्हणजे खेळोजी भोसले आणि याच खेळोजी भोसले यांचा कीर्तपुत्र म्हणजे विकत घेतलेला गुलाम पण मुलासारखा वाढवलेला सैनिक म्हणजे हा सिद्धी हिलाल. त्याचा मुलगा सिद्धी वावा पन्हाळगडाच्या वेढ्यात शिवरायांना सोडवण्याच्या प्रयत्नात मरण पावला. सोळाशे पंच्याहत्तर नंतर सिद्धी हिलालचे कोणतेही उल्लेख आढळत नाहीत. अजून दोन नाव आपल्याला मिळतात जे शिवरायांचे सर्वात प्रामाणिक अधिकारी असल्याचं बोललं जातं. एक म्हणजे सिद्धी इब्राहिम. प्रतापगडच्या संग्रामात shivray दहा अंगरक्षक घेऊन गेले होते. त्यात संभाजी कावजी, कात्याजी इंगळे, कोंडाजी कंक, येसाजी कंक, कृष्णाजी गायकवाड, सुर्जी काटणके, जीवा महाला, विसाजी मुरंबक, संभाजी कारवार आणि सिद्धी इब्राहिम. सिद्धी इब्राहिम हा शिवरायांच्या हजारी अधिकाऱ्यांमध्ये होता. याशिवाय दुसरं नाव म्हणजे शामा खान. हा एक सैनिक होता. त्याचा उल्लेख एकोणतीस सरदारांच्या यादीत आढळतो. आपण जी वरती मुस्लिमांची अकरा बारा नावं पाहिली यांना सोडून एकाही muslim अधिकाऱ्याचा, अंगरक्षकाचा आणि सैनिकाचा उल्लेख शिवरायांच्या इतिहासात आढळतच नाही. या सर्वांचे पुरावे शिवभारत ग्रंथ, सभासद बखर, पर्णाल पर्वत ग्रहणाख्यान, इंग्लिश रेकॉर्ड्स ऑन शिवाजी, मराठ्यांच्या इतिहासाची साधने, शिवछत्रपतींची पत्रे, शिवचरित्र साहित्यखंड, ऐतिहासिक संकीर्ण साहित्य, मराठी रियासत, शिवकालीन पत्रसार संग्रह, records of the Shivaji period आणि इतर समकालीन बखरी आणि कागदपत्रांमध्ये मिळतात. आता शिवरायांचे इतर मुस्लिमांसोबत संबंध जोडले जातात तो इतिहास जाणून घेऊया. पहिलं नाव म्हणजे मदारी मेहतर. शिवरायांचा विश्वासू सरदार आणि आग्र्याच्या भेटीत तो shivray निसटताना त्यांच्या जागी झोपला होता असा इतिहास सांगितला जातो. मात्र हे पूर्णपणे काल्पनिक पात्र आहे. मदारी मेहतर नावाच्या व्यक्तीची शिवकाळाच्या इतिहासात कुठेही नोंद नाही. राजगड ते आग्रा आणि आग्रा ते राजगड या संपूर्ण प्रवासातही मदारी मेहतर हे पात्र आपल्याला आढळत नाही. मात्र हे नाव नक्की आलं तरी कुठून? तर इतिहासकार आबा चांदोरकर यांनी सादर केलेल्या फक्त एका बनावट पत्रात हे नाव आढळून आलंय. आता पत्र बनावट म्हणजे मदारी मेहतर ही व्यक्ती सुद्धा खोटी आहे हे सिद्ध होतं. प्रसिद्ध शिवचरित्रकार गजानन मेंदळे यांनी हे पात्र खोटं असल्याचं सांगितलंय. त्यानंतर नाव येतं रुस्तमे जमान. महाराष्ट्रातील काही संघटनांनी दिलेल्या माहितीनुसार रुस्तमे जमान हा प्रतापगडाच्या संग्रामावेळी शिवरायांचा अंगरक्षक होता आणि त्याने शिवरायांना वागणूक दिले होते असं सांगितलं जातं. युट्यूबर ध्रुव राठीने आपल्या व्हिडिओमध्ये हेच म्हटलंय. तसेच कॉम्रेड गोविंद पानसरे लिखित शिवाजी कोण होता या पुस्तकातही हे नमूद आहे. वरती मी तुम्हाला शिवरायांच्या अंगरक्षकांची यादी सांगितलीच आहे. त्या सिद्धी इब्राहिम सोडून कोणीच muslim नव्हता. तर रुस्तमे जमाना पठाण आदिलशाहीचा सरदार असून तो अफजल खानाच्या बाजूने लढत होता.
याच रुस्तमे जमानला शिवरायांनी सोळाशे साठच्या कोल्हापूरजवळ झालेल्या युद्धात पराभूत केलं होतं. वाघनख म्हणजे शिवरायांच्या बुद्धिमत्तेतून सत्यात उतरलेलं शस्त्र आहे. याची संकल्पना कृष्णाजी नाईक बांदल यांनी शिवरायांसमोर मांडली होती. त्यामुळे इतिहासात याआधी वाघनख हे हत्यार कोणीही वापरल्याचा उल्लेख आपल्याला सापडत नाही. अजून एक गोष्ट सांगितली जाते ती म्हणजे मीर मोहम्मद या चित्रकाराने शिवाजी महाराजांचा काढलेलं अस्सल चित्र. तर मुळातच हा अपप्रचार आहे. हे चित्र इटालियन लेखक आणि प्रवासी निकोलाव मनुची याने गोवळकोंड्याच्या काही स्थानिक चित्रकारांकडून काढून घेतलं होतं. हे चित्र त्याने आपल्या स्टोरिया दॉर मोगोर या पुस्तकात छापलं होतं. हे चित्र जवळपास सोळाशे पंच्याऐंशी दरम्यानचं असावं आणि सध्या फ्रान्समधील राष्ट्रीय संग्रहालयात आहे. अजून एक गोष्ट काही संघटना, इतिहासकार आणि युट्यूबर्सकडून सांगितली जाते की शिवरायांच्या सैन्यात सहासष्ट हजार इतकी muslim सैनिकांची संख्या होती. तसेच त्यांच्या सैन्यात सातशे पठाणांची वेगळी तुकडी होती. या गोष्टीचा एकही समकालीन पुरावा इतिहासात उपलब्ध नाही. याशिवाय ही जी सातशे पठाणांची गोष्ट आहे याचा उल्लेख मल्हार रामराव चिटणीस लिखित शिवछत्रपतींचे सप्तप्रकरणात्मक चरित्र यामध्ये. यात लिहिलं आहे की विजापूरचे पादशाहीतून सातशे पठाण बदलून चाकरीस राहावयास आले, त्यांस ठेवावे न ठेवावे ऐसा विचार पडला. विजापूरकरांचा आपला द्वेष, हे मुसलमान यांचा भरवसा मानावा कसा, म्हणून विचार करिता गोमाजी नाईक पानसंबळ हवालदार जिजाबाई साहेबांचे लग्न झाले. ते समय जाधवराव यांनी त्यांचे सेवेस दिले. आता प्रश्न असा पडतो की ही बखर किंवा चरित्र समकालीन आहे का? तर नाही, ही बखर एकोणीसाव्या शतकाच्या सुरुवातीला लिहिली गेली होती. त्यामुळे ही बखर प्रमाण मानता येणार नाही, कारण समकालीन कोणत्याही साहित्यात हा उल्लेख मिळतच नाही. लेखक आणि इतिहासकार राम पुनियानी सांगतात की त्यांच्या गुप्तहेर खात्याचे सचिव मौलाना हैदर अली होते. शिवरायांच्या आरमाराची धुरा सिद्धी संबलच्या हाती होती. ही दोन्हीही नावं समकालीन कागदपत्रात, ग्रंथात, चरित्रात किंवा पत्रव्यवहारात कुठेच आढळत नाहीत. तर प्रश्न हाच पडतो की ही नावं जाणीवपूर्वक इतिहासात कोणी घातली आणि का घातली, किंवा जिथून ही नावं सापडली त्यांचा संदर्भ देखील या इतिहासकारांकडून येत नाही. शिवाजी महाराजांनी राजधानी रायगडमध्ये पूजेसाठी जगदीश्वर मंदिराची उभारणी केली होती. त्याचवेळी आपल्या महालाच्या समोर muslim बांधवांसाठी मशीद तयार केली होती असाही अपप्रचार केला जातो. आजही रायगडावर गेलात की मशीद किंवा मशिदीसारखा प्रकार देखील कुठेही मिळत नाही. याशिवाय महाराजांनी एखादी मशीद उभारली असाही उल्लेख कुठे सापडत नाही. याच्या व्यतिरिक्त सिद्धी अंबर वहाब, हुसेन खान मियाना, दाऊद खान, इब्राहिम खान, सुलतान खान अशा काल्पनिक पात्रांसोबत शिवाजी महाराजांचा इतिहास जोडला जातो, जे हयात सुद्धा नव्हते. याशिवाय शिवरायांच्या सैन्यात सतरा टक्के, चाळीस टक्के, त्रेपन्न टक्के muslim होते असं सांगत हाच टक्का वाढवला जातो. मध्यंतरी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते अमोल मिटकरी यांनी चक्क शिवरायांच्या सैन्यात नव्वद टक्के मुसलमान होते असं म्हटलं होतं. यामुळे निश्चितच शिवरायांच्या इतिहासाची मोडतोड होत आहे. शिवाजी महाराज जरी दुसऱ्या धर्मांचा आणि त्यांच्या पवित्र ग्रंथांचा आदर ठेवत असले तरी त्यांना आपल्या धर्माचा मात्र अभिमान होता असं एकंदरीत दिसून येतं. Chhatrapati Shivaji Maharaj आंनी त्या काळी chatrapati होऊन दाखवलं जेव्हा भारतावर सगळीकडेच muslim राजांचं राज्य होतं. उत्तरेत Mughal, दक्षिणेत निजामशाही, आदिलशाही, कुतुबशाही, नादिरशाही, बरीदशाही अशा कित्येक पातशाह्या होत्या. मात्र या सर्वांना झुगारून शिवरायांनी हिंदवी स्वराज्य उभारलं.
त्यामुळे शिवाजी महाराजांचा अचूक इतिहास सर्वांनीच मांडला पाहिजे, कारण पुरावे हे कोणत्याही न्यूजपेपरच्या न्यूज कटिंग किंवा वेबसाईटवर नसतात, तर त्यांचं मूळ हे समकालीन पुस्तक, बखरी, पत्रव्यवहार यात दडलेलं असतं. या सर्वांचा अभ्यास केला तरच आपल्याला इतिहास कळतो. त्यामुळे इतिहास जपण्यासाठी आणि विशेषतः आपल्या शिवरायांचा इतिहास जपण्यासाठी प्रत्येकाने पाऊल उचलायलाच हवं. आपला इतिहास जशाचा तसा पुढच्या पिढीपर्यंत जावा यासाठीच आपण प्रयत्नशील असलं पाहिजे. शिवकाळातील अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.